प्रशासनानं एखादा निर्णय घेतला की त्याला विरोध करायचा ही आपली मानसिकताच आहे. दिवाळीच्या दिवसात इचलकरंजीतील मुख्य रस्त्यावर भरणारा बाजार बंद करून तो थोरात चौकातील खवरे मार्केट आणि जिम्नॅशियम मैदानावर भरवण्याचा निर्णय झाला होता. पण काही व्यापारी हा निर्णय मानायला तयार नाहीत. त्यामुळं इचलकरंजी महापालिका प्रशासनासमोर पेच निर्माण झालाय.
दिवाळीच्या काळात इचलकरंजीत शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळा या मुख्य रस्त्यावर मोठा बाजार भरतो, पण त्यामुळं प्रचंड वाहतूक कोंडी होत असल्यानं हा बाजार अन्यत्र हलवण्याची मागणी होत होती. त्या अनुषंगानं महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी मुख्य रस्त्यावरील दिवाळी बाजार भरवण्यास मनाई करून इचलकरंजीतील थोरात चौकातील खवरे मार्केट आणि जिम्नॅशियम मैदानावर बाजार भरवण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर अतिक्रमण निर्मूलन पथकानं पोलीस बंदोबस्तात मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणं हटवण्यास सुरुवातही केली. पण नेहमीप्रमाणे काही व्यापाऱ्यांनी विरोधी भूमिका घेत मेन रोडवरच बाजार भरवणार अशी आडमुठी भूमिका घेतली आहे. त्यामुळे नियमांचं पालन करून मुख्य रस्त्यावर दिवाळीचा बाजार भरणार की सुरक्षा आणि लोकांची सोय लक्षात घेऊन बाजार स्थलांतरित होणार याकडे व्यापारी वर्गाचं लक्ष लागून राहिलंय.